हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. रात्रीच्या 1 वाजता आम्ही तुळजापूरमध्ये पोचलो. इथं म्हणजे रूम घेतली आम्ही आणि 2 तास आराम केला. आत्ता वाजलेले आहेत 4 वाजून 20 मिनटं झालेले आहेत. आता आम्ही चाललेलो आहे देवीच्या दर्शनासाठी. सगळ्यांनी आंघोळ्या वगैरे केलेल्या आहेत. इकडे चिवताई, ओम गेलेला आहे बाहेर. तर चला, तुम्हाला आता देवीचं दर्शन आणि सकाळ सकाळचं तुळजापूरचं वातावरण कसं काय आहे मॉर्निंगचं ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. तर बघा, जिथं रूम घेतली खूप स्वच्छता वगैरे आहे. नवीनच बिल्डिंग झाली, असं गारमेंट वगैरे सुंदरच केलेलं आहे. तिकडं बाहेर व्ह्यू दिसतोय, तर खूप भारी वाटतंय. फायनली एकदम छान प्रवास झाला आमचा. 1 वाजता पोचलो रात्री. रूम वगैरे घेतला, आराम केला मुलांनी पण. ओम तिथं नाही बघायचं. ओम कुठं चालला आता? ओम पहिल्यांदा चालला ना तुळजापूरला? ओमचा थोडासा आळस गेलेला आहे. खूप हट्ट करून त्याला हे करावं लागलं, उठवावं लागलं. तर चला आता. तर सकाळी सकाळी कोणतीही दुकानं नाही. 4 वाजून पहाटेचे 20 मिनटं झालेले आहेत. आम्ही चाललो आहे. जास्त काय तुम्हाला दिसत नाही. बघा इकडं लॅम्प वगैरे आहेत असे. तर एकदम सुनसान एरिया आहे. तर म्हटलं सकाळी सकाळी मॉर्निंगला खूप छान देवीचं दर्शन वगैरे होईल. खूप भारी वाटते सकाळ सकाळ मॉर्निंगला उठल्यावरती. हे बाबा, हां, एकदम भारी वाटते.
कसं वाटतंय? कसं वाटतंय? हा.
नाही का नाही? तर बघा इकडे कोण चाललंय, शिवताई, तिचे काका आणि ओम. आणि हे समोर जे दिसतंय तर इकडे जायचंय आपल्याला तुळजापूरला, म्हणजे तू देवीला, सॉरी, तुळजापूरमध्ये आलेलो आहे, देवीला जायचंय.
देवीला.
तर चला डायरेक्ट मंदिरात गेल्यावरती. तर दुकानं लावायला चालू झालेलं आहे. सुंदर अशी.
काय 50 रुपये ताट.
ओ, 50 घ्या की मग सकाळ सकाळ पुढं घ्यायचं. आणि तिथे दिसत आहे, ते तुम्हाला दिसत आहे तुळजाभवानीचं मंदिराचं प्रवेशद्वार. तुळजाभवानी मंदिर इथं काढायचं आता.
हां, तू काढ.
तर बघा इथे छान असं दुकान लागलेलं आहे आणि आम्ही इथे चप्पल ठेवणार आहे. सुंदर असं सकाळ मॉर्निंगला दुकान, एकदम सकाळी सकाळी सुंदर अशी ताजी ताजी फुलं आहेत.
साडी देऊ तर.
हे कितीला आहे?
कुठली? हे 150चे, 200चे.
तर हे दिसत आहे तुम्हाला मंदिर.
खाली बघा रे ओम, खाली बघ.
खाली बघा
चल. खाली बघा बरं का ओम.
मंदिरात. ए ए खाली बघ, खाली बघून चला.
चिव खाली बघ, चिव खाली बघ.
सकाळी सकाळी बघा इथं मंदिराच्या आवारात गाय अशा बसलेल्या आहेत छान. एकदम शांतता आहे मंदिरामध्ये. तर चला आम्ही आता आत जाणार आहे. तर बघा इथे बी आहे
फोटो काढते ना मम्मी.
मोगरेच आहेत का?
पायऱ्या खूप ओल्या झाल्या ते जाताना जरा सावकाश जावं लागते. इथं कासव छान. सावकाश सावकाश. अरे बापरे, कोण घसरलं? कोण कोण? चाललेलो आहे गायमुखाकडे हातपाय तोंड धुण्यासाठी. फुलळा गेलेलो ना. गायमुखामध्ये आम्ही पोचलेलो आहे. चला थांबा काका, थांबा, पुढे नंबर आहे. गायमुखातलं पाणी. आपल्याला काय आता आपण आंघोळ्या
बघा पूनमताई पाणी घेते आंघोळ. इथं गायमुखी आहे. हे बघा.
बंद करा. तर फायनली आता आम्ही मंदिराच्या जवळ आलेलो आहे. तर चला तुम्हाला पण तुळजाभवानीचं दर्शन होईल तुमचं पण ह्या निमित्ताने. छान असं सकाळ सकाळ माझा व्हिडिओ येईल तर तुम्हाला देवीचं दर्शन होईल. तर इकडं पायऱ्या खूप निसरट्या झाल्यात कारण पाणी साचलेलं आहे पावसामुळे की कशामुळे. एकदम परिसर शांत आहे, एकदम शांत. जी रोजची गर्दी असते ती अजिबात नाही आहे मंदिरामध्ये.
दादा इथून जावं लागतंय ना?
तर तुम्ही बघू शकता आता आम्ही चाललेलो आहे देवीच्या दर्शनासाठी. आणि जिथं म्हणजे आम्ही इथं भरपूर प्रचंड रांग असती सकाळी आता 7च्या नंतर नंतर आता कोणीच नाही आहे जास्त. तर आम्ही दोघं आणि असे थोडेसे आहेत म्हणजे देवीच्या दर्शनासाठी आलेले थोडेच माणसं आहेत, मोजकेच एक अगदी बोटावर मोजणे इतकी नाही तर इथं चालता सुद्धा येत नाही, इतकी गर्दी असते.
दोघं दोन चार जण.
तर चला फायनली एकदा आपण पाठीमागच्या वेळेस तिथूनच गेलो होतो आहे ना. तर आता आम्ही मंदिरात पोचणार आहे. तो खूप छान आमचं दर्शन झालं. हे परिसर आहे मंदिराचा.
ही कोणती ही देवी दिसत होती मला तिथून. आ.
पुढं कर.
हे घ्या ना, तीन आहेत.
केस माग सर.
हो.
सकाळ पोस्टर कसं दिसत बघ, नाकावरलं पोच तेवढं.
तीन आहेत.
चालावया पाये तव तू आपुले सुहित पाहे तीर्थयात्रे जाये चुकू नको.
अरे. तीन दिले, तीन. ही राईट साईड म्हणजे उजवं इकडं ना?
ताई ताई.
अरे बापरे.
दिले की, दिले ना, दिले की ताई.
काही हल्लं ना ते.
हा, हल्लं ताई, झालं. फायनली आमचं दर्शन झालं, खूप छान झालं. पण आतला व्हिडिओ करता आला नाही, कारण तशी परमिशन नाही आहे ट्रस्टची. तर चला, आता निघालेलो आहे अक्कलकोटला. तर हा व्हिडिओ इथेच थांबवते. सर्वांना बाय बाय. तर म्हटलं थोडंसं गजरा घ्यावं. गजरा बघितलं की मोह आवरत नाही. तर बघा, इथं मावशींनी काय केलेलं आहे, त्या गजऱ्याला, मोगऱ्याच्या गजऱ्याला बाबळीचा पाला लावलाय. <laughs> मावशी म्हणली व्हिडिओ काढू का? मावशी म्हणती काढा व्हिडिओ, दाखवते मी तुम्हाला.